जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
शकुंतला मिश्रा वय वर्ष सत्तर या पंजाबमधील जालंधर येथून हरवलेल्या आजीचे सविता आश्रमात नुकतेच यशस्वी कुटुंब पुनर्मिलन घडवून आणण्यात आले. या पार्श्वभूमीवर बोलताना विविध कारणांनी आपल्या देशात निराधार मानसिक रुग्णांची संख्या वाढत आहे. ठिकठिकाणी आढळणाऱ्या या बांधवांची सर्वतोपरी काळजी घेणे हे शासनाचे आणि नागरिक म्हणून आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे, असे प्रतिपादन जीवन आनंद संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप परब यांनी केले. नऊ महिन्यांपूर्वी जालंधर येथून मानसिक रुग्णावस्थेत भरकटलेली शकुंतला मिश्रा ही आजी मूळगाव उत्तर प्रदेशातील मुक्काम पोस्ट मिश्रापूर, तालुका खैराबाद, जिल्हा सीतापूर येथील आहे. आजीचा मोठा मुलगा दिलीप मिश्रा यांच्या जालंधर येथील घरी राहत असताना मानसिक रुग्णावस्थेत ती भरकटली आणि नऊ महिन्यांनी पोहोचली थेट कुडाळमध्ये. kudal पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आर आर परब यांनी आजीला दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पणदूरच्या संविता आश्रमात दाखल केले होते. आश्रमातील उपचारांनी बरे झालेल्या आजीने आश्रमातील परिचारिकेला त्यांच्या उत्तर प्रदेशातील मूळ गाव आणि मुलामुलींची नावे सांगितली. या माहितीवरून संस्थेचे विश्वस्त किसन चौरे, प्रतीक्षा चव्हाण, माधव पाटील यांच्या टीमने अवघ्या तीन दिवसात गुगलद्वारे त्यांच्या मूळ गावाचा शोध घेतला आणि तेथील नातलगांकडून पंजाबमधील कुटुंबियांशी संपर्क करण्यात यश मिळविले. या शोध प्रक्रियेत खैराबाद पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी अमरेंद्र दुबे यांचे मोलाचे सहाय्य झाले. शकुंतला आजीचा लहान मुलगा शिवम मिश्रा यांनी त्यांचा एक मित्र आणि आजीच्या एका नातवासह सविता आश्रमात येऊन आजीला ताब्यात घेऊन घरी नेले. यावेळी आश्रमाचे व्यवस्थापक देऊ सावंत यांच्यासह कार्यकर्ते सोनाली, विजया कांबळी, लीना पालकर यांच्या उपस्थितीत आजीचे औक्षण करून तिला निरोप देण्यात आला.
जीवनानंद संस्था संचलित सविता आश्रम पणदूर इथले आज एक कुटुंबातील सदस्य आपल्या घरी जात आहेत. त्यामुळे आम्हाला, आमच्या कर्मचाऱ्यांना प्रचंड आनंदही होत आहे. पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी kudal रेल्वे स्टेशन येथे ह्या ज्या आई आहेत त्या आम्हाला सापडून आलेल्या होत्या. kudal पोलिसांच्या माध्यमातून आपल्या आश्रमात दाखल केलेल्या होत्या. त्यानंतर तिचे औषध उपचार करून मनो मानसिक आरोग्यतज्ञ डॉक्टर धुरी यांच्याकडे उपचार करून त्या काही वेळानंतर आम्हाला त्या काही दिवसानंतर बोलायला लागल्या.
मुझे चलना चाहिए।
तेथून आम्ही पत्ता घेतला. आमचे विश्वस्त किसनभाऊ चौरे, आमचे कर्मचारी माधव पाटील यांनी पंजाबमध्ये त्यांच्या मुलाला गुगलद्वारे ते कळवलं, त्यांना फोटो पाठवले. त्यावरून <clears throat> त्यांचा मुलगा आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत ते आज इथे ताब्यात घेण्यासाठी आलेले आहेत. आम्ही आज त्यांचा औक्षण करून त्यांना त्यांच्या घरी सोडत आहोत. आता kudal पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांची कायदेशीर प्रक्रिया करून आम्ही त्यांना सोडणार आहोत.
इसके मेहमान वाले हैं, हमारे पिता थे थे।
मिल रहे हैं। तो इनको खोए हुए आठ से नौ महीने हो गए थे। तो ये संविता आश्रम जो कि पदूर में पड़ता है, तो हमको संचालित हुआ पता लगा तो हम फिर यहाँ पे आए। तो आज हम इनको लेके जा रहे हैं। तो मिलकर हमको भी अच्छा लगा, बहुत खुशी है। बहुत बहुत धन्यवाद आप सभी को, निवेदन है आप सभी को, बहुत ही अच्छा काम करते हैं आप लोग, दिल से धन्यवाद।